आयपीएल दोन हजार पंचवीस मेगा लिलाव होणार या दिवशी. मेगा लिलाव कोठे होणार हे आपण ह्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनची मराठीतून प्रिडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, दोन हजार पंचवीस I P एलसाठी मेगा लिलावाबद्दल दररोज चर्चा सुरू असते. दरम्यान मेगा लिलावासाठी सर्व संघांनीही तयारी सुरू केली आहे. यावेळी लिलावात अनेक मोठी नावे दिसू शकतात. या मेगा लिलावानंतर अनेक बड्या खेळाडूंचे संघ बदलणार आहेत. I P एलचे चेअरमन अरुण सिंग धुमल यांनी पुष्टी केली आहे की आयपीएल दोन हजार पंचवीस पूर्वी एक मेगा लिलाव आयोजित केला जाणार आहे. दरम्यान आयपीएल मेगा लिलावात मोठी बातमी समोर येत आहे. सूत्रावर विश्वास ठेवला तर यावेळी मेगा लिलाव डिसेंबर ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान होऊ शकतो. याबाबत अद्याप अंतिम निर्णय झालेला नाही. तथापि हा मेगा लिलाव यावर्षी डिसेंबर किंवा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्येही होऊ शकतो. हा मेगा लिलाव दोन दिवस चालणार असल्याचे ऐकू येत आहे. तर मेगा लिलाव कुठे होणार? लिलावाचे ठिकाण टीम फ्रँचायझी सल्ला मसलत करून ठरवले जाईल. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हा मेगा ऑक्शन भारताबाहेरील पंचतारांकित हॉटेलमध्ये होऊ शकतो.